लय आग झाली बघा,
हो करतो ती.
लय आग झाली बेकार, लय टाकले रे बाबा.
ओ तुम्ही आता काठी करा, पटकन काढा होती लवकर, आता थोड्या वेळात हो ते नाही तर काय आहे ना.
धगबा कुठे येत आहे तर साईड वा लवकर, उलट करा.
आता लवकर माती टाकायला हवी, मातीवाला गेला कुठं?
अरे टाका माती, टाका अर्णव,
माती बघा कुठं टाकायची.
टाका ना लवकर, माती टाक लवकर. हे बघा चांगल्या भाजल्यात मस्त, हलका ना काळा कलर पण आलेला आहे. आणि गिर बघा अशी ना मंडळी, कोकणात काजूच्या बिया भाजून मस्त एक खाण्याची ना मजाच वेगळी असते. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पाहायला मिळणार आहे काजूच्या बिया असतात त्या कशा प्रकारे भाजल्या जातात. आपण बिया भाजतोय ना ते आमच्या मंगिलदारी भाजतोय. कोणता पण कार्यक्रम असो का काय गोष्टी भाजायची असो या चिकन फ्राय असो काही असो, आम्ही मंगिलदारी करतो. आणि इकडे चूल रेडी केले ना,
चुली रेडी केलंय आणि हे कुटकी आता लावल्यात फाटी.
ही सारपा आहात, ही सारपा घेतलेली आहेत. आणि ह्या साईडला ही मोठी लाकडं आहेत आपली. मोठी लाकडं कसं निकार होण्यासाठी आणि जास्त पेट घेण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि हा इकडे आपला खास बिया भाजण्याचा पत्रा आहे, त्याच्यात आपल्याला बिया टाकायच्या आहेत. मोठाच पत्रा आहेत आणि ह्याला छोटे छोटे ना होल पाडून ठेवलेत आम्ही, म्हणजे कशी धग आतमध्ये जायला. आणि ह्या इकडे आपल्या काजूच्या बिया आहेत ज्या आपण सुकवून ठेवल्या होत्या. आणि जास्त टाइम सुकवायला लागतात काय?
चांगल्या बाई सुकलेल्या असल्या की कसं चीक उडत बिडत नाही आणि कुरकुरीत लवकर भाजतात.
हां अच्छा. आणि कुरकुरीत पण होतात ना, नाहीतर जास्त त्या वल्याच राहतात.
ओल्या असल्या ना की चीक बी सगळं उडतं आणि ओलं ओलसर असं घर राहतात आतमध्ये.
हम्म, आतमध्ये बरोबर चांगला.
मग चांगल्या सुकलेल्या बिया असल्या ना की घर पण चांगला मस्त कुरकुरीत होतात.
अच्छा, तर ह्या इकडे ह्या बिया आहेत. आणि ह्या साईडला आपण आग विझवण्यासाठी माती गोळा केलाय इकडे या घमेल्यामध्ये, आणि इकडे पण आपण जमा केलेली आहे. अशी आग लागल्याच्या नंतरला ना ते आग भडकते जाम, त्याच्यानंतरला माती टाकल्यावर ते थंड होते आणि बिया पण थंड होतात, मग फोडायला आपल्याला बऱ्या पडतात. ताई चूल पेटवून घेतेस ना आधी?
मी चूल पेटून घेते.
हे बघा इकडे सर्व बारीक सारपा आहे ह्याच्यामध्ये, तो आपण पेटवतोय आता. आणि त्याच्यावरती मोठी लाकडं आपल्याला टाकायची आहेत. इकडे अर्णव पण आलाय. काय अर्णव कुठे गेलेला आज? क्रिकेट खेळाय? काहीतरी खाय आणलाय वाटतं. हवं बिस्किट घेऊन आलाय.
काय आहे ना चालताना खाताय चालताना.
सरायजोला तर मोठी पण फाटी ठेवतोस ना, ही मोठी फाटी ठेवत आहे म्हणजे कशी आग जास्त टाइम राहील. आग लागली आता चांगल्या प्रकारे.
तुला इकडून आग येत आहे.
आणि इकडे आई खाटी कशाला घेतलीस?
ही काठीनं बिया बियाणं अशी करपतील ना म्हणून त्यांना असं वर खाली करायचा, करपून नाही द्यायचे.
अच्छा, कर्पूर आणि हाताला चीक पण उडतो ना त्यांचा.
दूर म्हणजे ढवळायला लागतात ना म्हणून ते काठीने हे करायचं, दूर आपण राहायचं लांब.
हा, लांबच राहायचं. आग एकदा लागली ना आग जाम भडकते बियांच्या चिकाने, त्याच्यामुळे लांब राहून ही खाटी घेतली आम्ही. म्हणजे कसं चीक हाताला वगैरे लागणार नाही आणि आपल्यावर पण उडणार नाही. लांबून ही खाटीच्या साहाय्याने आपल्याला ते बिया मिक्स करायच्या, ढवळायच्या. तर आता बिया टाकून घेतोय. अर्ध्याच टाकतोस ना आधी? अर्ध्याच टाकल्यात.
म्हणजे कशा बराबर शेक पण लागेल त्यांना. सगळ्या टाकल्या तर अर्ध्यांना शेक नाही लागत. आता खाटीच्या साहाय्याने ना आपल्याला ढवळायच्या त्या, आणि लांब जरा राहायचं. इथे साईडला उभा राहा, लांब राहा जास्त जवळ.
त्या बाजूला नाही तर चूक उडल.
हा ही मातीचा ही ही घेते इकडे घेता.
घे तिकडे घे.
अरे मागे जरा आग लागली इकडे टाकलं ना की माती टाका. जरा हळूहळू ना काळ्या व्हायला चालू झाल्यात त्या.
आग लागते.
चीक उडतंय बाई, ह्या साईडला उडतंय पुरं चीक. धूर यायला लागलाय बेकार. हा बघ,
देवासन पाटण लागते आग.
हा बघ उडतात बिया, उडतात उडतात.
त्या पेटल्या पाहिजेत, मग दूर नाही निघणार. पेटल्या नाही.
पेटो फाटा टाक आतमध्ये फाटा. हा बघ धुराटलाय बघ किती.
अरे उठ,
आग लागल आता. यांना साईड हो अर्णव.
ये बंड्या ये बंड्या ये बंड्या ये बंड्या ये. आता आता मला
टाकलास उलटा केलास.
अरे ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक.
ह्याच्यावर टाक अर्णव, माती टाक, माती टाक वर पुढं पुढं. हा टाक माती टाक. हा
तेवढ्याला चप्पल आहे.
थंड होतील आता. आता हे परत आम्ही बेळ टाकल्यात आतमध्ये. पहिल्या अगोदर मगाशीच टाकलेल्या, आता दुसऱ्या टाकल्यात भाजण्यासाठी. आता धूर पण यायला चालू झालाय बघा. आता ह्या ना पप्पा भाजतात. आतमध्ये आग पण लागायला चालू झाली. आतमध्ये पेपर टाकला ना की ला आग लगेच पकडते. आग एकदा पकडली ना की भाजायला पण लवकर चालू होतात. अर्णव गेलास कुठे? हा बघ कुठे गेला वर.
तिकडून ये ना, इकडून नको.
अरे तिथून नको टाकू अर्णव, नाही टाके होणार. लय आग झाली बघा,
हो करतो की.
लय आग झाली बेकार, लय टाकले बाबा.
ओ तुम्ही आता काळजी करा, पटकन काढा होती लवकर.
धगबा कुठे येत आहे?
आता थोड्या वेळात नाही तर काय येणार.
साईड वा लवकर, उलट करा.
अरे लवकर माती टाकायला हवी, मातीवाला गेला होता.
अर्णव टाका माती टाक अर्णव,
माती बघा तिकडे टाकायला.
टाक अर्णव लवकर, माती टाक लवकर.
गमेलात होत ना.
टाक अर्णव माती टाक. त्या बाय अर्णव भारी काम करताय. शिजलंच बऱ्यापैकी. हा एक आहे बघ, उलटी करा. बस झालं अर्णव बस. हे बघा चांगल्या भाजल्यात मस्त, हलका ना काळा कलर पण आलेला आहे. आणि आता थंड करायला ठेवलं, माती टाकल्याच्या नंतर ना थोडंसं थंड करायला ठेवायला लागतो. इकडे अजून परत चूल पेटवले आम्ही, वरती ठेवले आहे. <laughs> एक बी पप्पांनी ठेवलं काय.
तर माती टाकल्या याच्यावर, आता थंड झाल्याच्या नंतरला ते फोडायला आपण चालू करूया.
हा?
ह्या इकडे पण आहेत आणि ह्या बघा ह्या इकडे पण आहेत. तर मंडळी ह्या बघताय ह्या भाजलेल्या बिया आपण काढलेल्या आहेत. अजून ज्या आहेत त्या मातीत तिकडे थंड करायला ठेवल्यात. आणि आता जी आहे आई आपल्याला बिया फोडून दाखवते. हा बघा मस्तपैकी अख्खा गीर बाहेर निघतोय. हा बघा इकडे आईने बरेच गीर फोडले नात, आपल्या बिया फोडल्या नात. आणि गीर बघा अशी ना मंडळी कोकणात काजूच्या बिया भाजून मस्त एक खाण्याची ना मजाच वेगळी असते. हे बघा मस्त अख्खी गीर भाजलेत आणि भाजलेत पण खूप छान. आणि इकडे ना गोलू पण आहे आणि इकडे तनू पण आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आम्ही बिया भाजून मस्त ते फोडतात. आई पहिले लय बिया फोडायच्या ना?
पहिले आमचं काम होतं, काजू झाले ना की ह्या बियाणं असे स- असायच्या ना घरात, त्या नोकून नाही आईला समजलं अशा नोकून पाच दहा अशा बिया घ्यायची आणि तिकडं रानात लांब दररोज म्हणजे आम्ही पोरी पोरी ना लग्नाच्या अगोदर हां पोरी पोरी ना सगळ्या जा संध्याकाळचं कामच तो म्हणजे तिकडं जायचं रानात थोड्या थोड्या बिया घेऊन आणि भाजायच्या आणि तिकडंच आम्हीच खायची, घरी आणायची ना दाखवायची ना कोणाला.
हा हम्म लहान होती तेव्हा अगोदर. हम्म <laughs> मजा येत असेल ना?
तिकडंच मजा करायची. हो लय मजा. संध्याकाळची म्हणजे शिका संध्याकाळी जरा काळोख झाला ना की जायचं तिकडं रानात.
पहिले रानात पण असे भाजायचे ना? आपण पण एकदा भाजलेलो कवट्यावर नाही.
हम्म, रानात आम्ही तिकडं काय पहिली आणि बिया जमवायच्या ना अशा ना रानातल्या काजू खाली भेटल्या ना की तिथंच हं
हम्म सुक्या बिया पडलेल्या असतात ना त्या सुक्या बिया, त्या कशा सुकलेल्या असतात.
हं, त्या त्या रानातल्या रानात पण तेव्हा रानात कामं करायची लोकांना शेती बीती नाचण्याची, त्या मग काजू अशी जमवायची, दिवसभर रानात काम करायची, तिथंच काजू खाली बिया जमवायच्या, भाजायच्या, फोडून तिथंच खायच्या
हो नाही फोडाय आणि यायची घरी, कुणाला काही खबर नाही.
आणि यायची.
<laughs>
<laughs> असं करायचं.
अशी मजा असते कशी नाही कोकणात.
रानात भाजून खायला मस्त तिकडच्या तिकडे लय मजा येते.
हा घर पण ना कुरकुरीत आहे, मी खाऊन बघितलं आता, मस्त कुरकुरीत क्रिस्पी लागतोय. आणि हीच मजा असते कोकणात, काजू काढायचे, काजू आणायचे. कोकणातला रानमेवा खास करून रानात जाऊन आपण काढतो तो. गावाला आल्याच्या नंतरला ना हीच मजा करून नेहमी आपण आपण जातो. आणि दरवर्षी आम्ही या काजूच्या बिया भाजतो. मागच्या वर्षी पण भाजल्या होत्या आणि जबरदस्त भारी टेस्टीला लागल्या. मुंबईला पण घेऊन जातो ना खास करून आई.
हं, या भाजल्या ना की मग मुंबईला घेऊन जातो.
हां मुंबईला पण बरीच माणसं वाटच बघत असतात की काय गावावरून आणतील आपली माणसं गेलीत ती. मग हा त्यांना दाखवला ना त्यांना पण भारी मजा येते खायला पण आणि आवडतो नक्कीच. गोलू कसे लागताय?
मस्त लागतंय.
हा काय झाला, कसं लागतंय सांग? चांगली भाजली? हा हा तनू
तनू, जा आईच मामासना चहा ठेव.
मस्त लागतंय.
कसे खाल्ल्यास?
नाही तुझी झाली का
अरे असं आहे काय?
तोंडात गेलं.
नाही ए नाही
तोंडान खाल्ले.
नाही खाल्ल्यास कशा कुरकुरीत हात भाजल्यात त्या?
नाही, पचपचीत.
<laughs> कशात?
पचपचीत.
पाच वाजले.
तर मंडळी आज आपण खास करून काजूच्या बिया भाजल्या आणि बिया कशा प्रकारे भाजल्या जातात, काय प्रोसेस असते त्याची, ते आज तुम्हाला पाहायला मिळालं. आणि खरंच भाजल्याच्या नंतरला ना चांगल्या तर भाजल्याच होत्या आणि आतमधला गर जो आहे तो पण मस्त कुरकुरीत होता. आणि कारण आम्ही जास्त टाईम ती सुकत घातलेल्या होत्या ना, त्याच्यामुळे गर आतमध्ये कुरकुरीत राहतो. आणि कशी वाटली आजची व्हिडिओ ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.